Usha's Art Nasik व कमी वेळेमध्ये साजूक तूप बनवण्याच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. कमी वेळेत अगदी आपण रवेदार, पिवळसर व छान असं सुगंध असलेलं गावरान तूप बनवणार आहोत आज आपण. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. गावरान तूप बनवण्यासाठी म्हणजे साजूक तूप बनवण्यासाठी मी इथे नऊ ते दहा दिवसांची दुधाची साय एका भांड्यामध्ये जमा करून घेतलेली आहे. भांड्या तुम्ही साय जमा करताना कोणतंही वापरू शकता. मी इथे प्लास्टिकचा डबा वापरलेला आहे. साय जमा करत असताना आपल्याला त्यामध्ये दोन चमचे विरजण देखील घालायचं आहे. त्यामुळे आपले जे साजूक तूप बनणार आहे त्याचा सुगंध व त्याची चव अप्रतिम येणार आहे. शिवाय दूध जेव्हा आपण तापवतो त्यावेळेस मंद गॅसवर दूध तापवून घ्यावं व दूध तापवल्यावर लगेचच त्यावर झाकण न घालता एखादी जाळी ठेवू द्यावी. पुरणाची चाळण असेल तर ती ठेवली तरी देखील चालेल. चाळण ठेवल्यामुळे दुधाची जी गरम वाफ असते ती पटकन बाहेर निघून जाते व मलाई किंवा साय जाडसर येण्यास मदत देखील होते. साईचं भांडं मी साय काढून घेतल्यानंतर दररोजच फ्रीजमध्ये ठेवत होते. साधारण दहा दिवसांची ही साय असावी. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लोण्याचा गोळा पटकन जमा होण्यास मदत होते. शिवाय आपली मलाई जास्त दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी देखील खराब होत नाही. थंडीच्या दिवसामध्ये मलाई किंवा साय जमा असलेलं भांडं फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज होत नाही, परंतु गरमी म्हणजेच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मलाई पटकन खराब होते. त्यामुळे आपण ही हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा, इतकी मात्र काळजी घ्यायची. आता आपण ही मलाई आहे जी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडीशी काढून घेणार आहोत व याचं छान असं लोणी तयार करण्यास सुरुवात करून घेणार आहोत. दूध जर खरपूस आणि मंद गॅसवर जर तापवलं किंवा चुलीवर जर तापवलं तर दुधाची साय मात्र छान जाडसर अशी बनली जाते व त्याचं तूप देखील तितकंच छान व जास्त प्रमाणात निघलं जातं. रवेदार तूप बनवण्यासाठी व अगदी पिवळसर तूप यावं, अगदी बाजारात जसं मिळतं त्या पद्धतीने जर तसं तूप तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चमचाभर ही साय काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साय हलवताना भांडं जितकं मोठं असेल किंवा छोटं असेल त्याप्रमाणेच तुम्ही सायचं प्रमाण देखील ठेवायचं आहे. साय हलवण्यासाठी आपण इथे थंड पाण्याचा वापर करणार आहोत. थंड पाण्याने लोणी पटकन जमा होण्यास मदत होते. मलाई जमा करत असताना त्यामध्ये विरजण घातल्यामुळे तयार होणारं जे तूप आहे त्याची चव, त्याचा सुगंध व त्याचं जे कन्सिस्टन्सी असते ना ती खूप छान बनली जाते. म्हणजे अगदी रवेदार रवाळ असं तूप बनलं जातं. तुम्ही बघू शकता अगदी छोटं भांडं मी इथे मिक्सरचं वापरलेलं आहे. त्यामध्ये आवश्यक म्हणजे एक दीड चमचा मी मलाई टाकून घेतलेली आहे. मलाई फिरवण्यासाठी आपल्याला थंड पाण्याचा उपयोग करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी आपण पाच किंवा दहा मिनिटात आपलं लोणी तयार होतं, लोण्याचा छान गोळा तयार होतो.
पूर्वीच्या काळी आई किंवा आजी लाकडी रवीने साय घुसळून त्याचं छान असं लोणी तयार करत असायची व त्याचं जे साजूक तूप बनायचं, गावरान तूप बनायचं, त्याची चव, त्याची सर आजच्या या पद्धतीला तर अजिबातच नसणार आहे. परंतु कमी वेळेत आपण हे काम नक्की करू शकतो, म्हणून ही एक छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी थोडंसं पाणी आपण या मलईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि अगदी एक दोन मिनटं आपल्याला मिक्सरमध्ये हे छान फिरवून घ्यायचं आहे. लोण्याचा गोळा मिक्सरच्या भांड्यात तयार झाला की पाणी आणि लोणी अगदी वेगवेगळं होतं आणि त्याचा आवाज देखील आपल्याला जाणवतो. त्याचवेळी आपण लगेचच मिक्सर बंद करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी याच पद्धतीने लोणी छान असं आपलं निघलं जातं. आता आपण हे सर्व मिश्रण एका भांड्यात, मोठ्या आणि पसरट भांड्यात काढून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला नंतर चमच्याने हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे किंवा एक दोन मिनिट चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे पसरट आणि मोठं भांडं घ्यायची गरज आहे. तुम्ही बघू शकता लोणी छान असं आपलं जमा झालेलं आहे आणि त्यातील ताक देखील वेगळं झालेलं आहे. साय हलवत असताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपलं जेही ताक असेल ते कमी आंबट होऊ शकतं. याच पद्धतीने मी आता सर्व जी साय आहे ती याच पद्धतीने छान मस्त मिक्सरमध्ये हलवून त्याचं लोणी काढून घेणार आहे. अगदी कमी वेळेत पटकन आपला लोण्याचा गोळा तयार होण्यासाठी ही पद्धत फार उपयोगी आहे. जेव्हाही आपल्याला घाई असेल आणि तूप किंवा लोणी काढ कढवायचं असेल किंवा बनवायचं असेल ना, तर मिक्सरमध्ये आपण पटकन बनवू शकतो. आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल आणि जर तुम्हाला रवीने छान असं लोणी घुसळून काढता येत असेल ना, तर नक्की तुम्ही ती देखील पद्धत वापरू शकता. मी कधी कधी माझ्याकडे जर वेळ असेल आणि मुलांचं जर घरात गोंधळ नसेल ना, तर त्यावेळी मी नक्की लाकडी रवीने तूप बनवत असते. तीही तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. लोणी किंवा तूप बनवत असताना भांडे खूप जास्त तेलकट किंवा तुपट बनले जातात. त्यावेळी अगदी थोडंसं गव्हाचं पीठ हातावर किंवा भांड्यांना जर लावून घेतला आणि छान व्यवस्थित हात धुवून घेतले ते पटकन त्याचा चिकटपणा निघाला जातो. सर्व आपण जेही लोणी आहे ते छान मस्त काढून घेतलेलं आहे एका चमच्याने. आता आपण या पद्धतीने एकाच बाजूने व अगदी मंद गतीने एकसारख्याच बाजूने छान हे मिश्रण असं ढवळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, आपण थंड पाणी वापरलेलं आहे मलाई हलवण्यासाठी किंवा मलईचं मिश्रण बारीक करण्यासाठी, तर थंड पाणी आणि लोण्याचा जो गोळा आहे तो अगदी वेगवेगळा होण्यास मदत होते. आणि चमच्याने हे मिश्रण ढवळत राहिल्यामुळे लोण्याचा गोळा चमच्याला चिकटला जातो, तुम्ही बघू शकता, व तो अगदी पटकन असा एक ठिकाणी जमा होतो. व्हिडिओ कुठेही मी स्किप केलेला नाही, तुम्ही बघू शकता अगदी एक दोन मिनटं देखील लागलेले नाही, आपला लोण्याचा गोळा छान असा तयार झालेला आहे. उरलेलं जेही ताक आहे ते आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. त्याची आमच्या घरामध्ये ताकाची कढी फार छान म्हणजे सर्वांना आवडते.
तर याच ताकाची मी नेहमी कढी बनवत असते. आपण रव्याचे अप्पे बनवण्यासाठी या ताकाचा देखील उपयोग करू शकतो किंवा अगदीच यामध्ये चिमूटभर जायफळाची पावडर, चिमूटभर वेलची पावडर आणि थोडासा गूळ घालून आणि थोडंसं काळं मीठ जर घालून हे जर प्यायलं ना तर ते आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतं. शिवाय आपली डोके डोकेदुखी देखील बंद होते. आपण आता हे राहिलेलं जे काढलेलं ताक आहे ते बाजूला ठेवून घेऊया. आता जर तुम्हाला स लोण्याचा म्हणजे जर साजूक तुपाचा वास जर तुम्हाला नको असेल ना तर त्यावेळी काय करायचं, या आता लोण्यामध्ये आपण पुन्हा एकदा एक ग्लासभर पाणी घालून घेणार आहोत व छान असं पा एक दोन पाण्याने आपण हे जे लोणी तयार झालेलं आहे याचा गोळा छान असा धुवून घेणार आहोत. म्हणजे पाणी यामध्ये मिक्स झालं की त्यातला जो आंबटपणा आहे किंवा काही घरामध्ये साजूक तुपाचा वास आवडत नाही तर त्यावेळी आपण हे जे लोणी आहे ना ते छान मस्त एक दोन पाणी टाकून व्यवस्थित असं ढवळून घेतलं की त्यातला जो आंबटपणा आहे किंवा त्यातला थोडासा सुगंध कमी होण्यास नक्की मदत होते. शिवाय जर तुम्हाला लोणी कढवताना किंवा साजूक तुपाचा वास जर तुम्हाला आवडत नसेल किंवा खूप जास्त सुगंध जर त्याचा तुम्हाला नको असेल ना तर लोणी कढवत असताना त्यामध्ये तुम्ही एक दोन तुळशीची पानं घालू शकतात किंवा एखादी वेलची जरी टाकली तरी देखील चालेल. हे उरलेलं ताक देखील मी आता यामध्ये काढून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून आपण इथे देखील आपल्याला थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. थंड पाणी घालून आपण पुन्हा एकदा हे लो लोण्याचा जो गोळा आहे तो छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे पाणी आपण एखाद्या झाडाला जरी घातलं तरी देखील चालेल. लोणी छान व्यवस्थित असं एक दोन पाण्याने धुवून घेतलं की तूप आपलं जे अगदी पिवळसर निघण्यास मदत होते. मस्त आपला लोण्याचा गोळा छान असा तयार झालेला आहे. तूप कढवत असताना मंद गॅसवरच आपल्याला हे तूप कढवून घ्यायचं आहे, म्हणजे उकळवून घ्यायचं आहे. खूप मोठ्या गॅस किंवा मध्यम गॅस देखील करायचा नाही. मंद गॅसवरती तूप अगदी छान असं कडलं जातं, म्हणजेच उकळलं जातं आणि त्याचा रंग देखील छान असा येतो. साधारण आपल्याला दहा एक मिनिट लागतात तूप कढवण्यासाठी. लोण्याचा गोळा आपला तयार झालेला आहे. आता मंद गॅसवरती आपण ही कढई अशीच ठेवून देणार आहोत व साधारण सात ते आठ मिनटं आपण छान असं हे तूप कढवण्यासाठी ठेवून घेणार आहोत. अगदी एक दोन मिनिटातच तुम्ही बघू शकता तूप वितळण्यास मदत होते. सुरुवातीला तूप वितळलं की त्याचा खूप जास्त फेस तयार होतो, परंतु जसं जसं तूप छान मस्त कढवायला म्हणजे कडण्यास मदत होते ना त्यावेळी तुपाचा रंग छान येतो, घरात सुगंध देखील अप्रतिम असा दरवळला जातो व बोलता बोलता आपलं तूप देखील तयार होतं.
इथे मी मंद गॅसवरतीच तूप संपूर्ण कडवून घेतलेलं आहे. आपलं तूप रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तूप थंड झाल्यानंतर किंवा कोमट झाल्यानंतर तुम्ही ज्याही भांड्यात तूप काढत असणार ना त्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचं, मस्त गाळून घ्यायचं एका चाळणीने. कोमट असलेलं तूप जर तुम्ही भांड्यात काढलं ना तर अगदी या पद्धतीने रवाळ असं तूप म्हणजे अगदी रवेदार आपलं तूप तयार होतं. खूप थंड होऊ द्यायचं नाही तूप व गरम गरम देखील भरायचं नाही भांड्यामध्ये. कोमट असताना आपल्याला तूप गाळून भरायचं आहे. तुम्ही बघू शकता किती पिवळसर रंगाचं आपलं तूप तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जर माझ्याकडने काही चूक झाली असेल तर माझी चूक देखील मला कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला तुम्ही पूर्ण पाहिलं त्याबद्दल तुमचं मनापासून thank you. आत्तापर्यंत तुमचा चॅनलवरती खूप महत्त्वाचा सपोर्ट मिळालेला आहे. इथून पुढे देखील तुमचा असाच सपोर्ट मिळू द्या. छान असं साजूक तूप आपलं तयार झालेलं आहे. एका चाळणीने आपण हे गाळून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवायचं आहे, तूप कोमट असताना आपण ज्याही भांड्यात तूप काढत असू ना त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याने आपलं जेही तूप आहे ते रवाळ किंवा रवेदार बनण्यास मदत होते. अगदी पटकन कमी वेळेत आपली ही तुपाची रेसिपी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगाचा ठरणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.